ठिकाणी गावच्या गावकार सौभाग्यवती भारतीताई जड्यार यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आणि आताचा Mahesh Madik, Mahesh man of the match साठी यायचंय. आणि आता ज्या आमच्या काकी आल्या त्यांच्या हस्ते हे बक्षीस दिलं जाणार आहे. आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष प्रसादी जड्यार यांच्या मातोश्री त्यांच्या हस्ते हे पहिलंच बक्षीस दिलं जात आहे. पहिलीच मॅन ऑफ the match. जरा जोरदार टाळ्या होऊ देत. धन्यवाद. शिवशक्ती पन्हाळे आपला राखीव खेळाडू. नवीन गोलंदाज राकेश, आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक. आणि सर्व संघांना एक विनंती आहे, चेंडू ब्रश करायचा नाहीये, चेंडूला हळूवार स्पर्श करायचा आहे, कुठलीही छेडछाणी करायची नाहीये. या ठिकाणी पंच पकडल्यानंतर तुम्हाला 5 रनची पेनल्टी असणार आहे. धावसंख्येत 1 ने भर पडते. पहिलं षटक राकेश स्वतःच पहिलं डावातलं पहिलं षटक. अतिशय महत्वाचा सामना शिवशक्ती पन्हाळे आणि साईचरण खांबलवाडी, म्हणजे शेजारी शेजारी पक्के शेजारी या ठिकाणी एकमेकांसमोर खेळताना दिसत आहेत. सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे. धावसंख्येत 1 ने भर पडते. सलामीची जोडी मैदानात साईचरण खांबलवाडीचे सलामीवीर मला सांगायचे विपुल आणि अमेय अशी सलामीची जोडी. अमेय विपुल स्ट्राईकवर आहे, अमेय नॉन स्ट्राईक एंडला. गोलंदाज मात्र भरकटलेला दिसतोय. चेंडू होतो डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एका धावे 2 धावांसाठी 1 + 1 2 धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 4. धावसंख्या 4. पहिलं षटक प्रगती पथावर असताना राकेश मात्र सुरुवातीला चांगली गोलंदाजी करणार राकेश आता मात्र थोडासा भरकटलेला दिसतोय. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, मला वाटतंय फलंदाजाला बुचकळ्यात टाकतोय. टप्पा पडल्यानंतर चेंडू मात्र सुंदर डिलिव्हर होतोय. फलंदाज बुचकळ्यात पडतोय. चेंडू बाईकच्या स्वरूपामध्ये म्हणजे शरीराला स्पर्श होतोय. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 5. अमेय स्ट्रायकर एंडला अमेय. सुंदर चेंडू, मोठा फटका लागायचा होता. धावसंख्येत 1 ने भर पडते. म्हणावी तशी धावसंख्या काही होत नाहीये. धावसंख्या 6. तर या मैदानाचा विचार केला तर कालचं मैदान आणि आजचं मैदान यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. काल जे फटका लावल्यानंतर टॅब होत होता, आता मात्र चित्र बदललेलं दिसतंय. वेळ निघून गेल्यानंतर तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण, सौरभ मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. संघासाठी या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल.
सौरभ एक चांगला फलंदाज आहे. टॅप शॉट खेळण्यामध्ये माहिर आहे. चेंडू पायाला आदळतोय. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 8. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 8. मला वाटते पहिला चेंडू अवांतर.
अरे शाबास बंड्या,
मला वाटते पुन्हा एकदा अवांतर.
स्कोर आलाय, सावकाश घे.
धावसंख्या 10.
काय करत?
आणि मला वाटतंय फलंदाज सर्कल बाद होतोय, विवेक बाद होतोय, अमेय बाद होतोय. अमेय मला वाटतंय या ठिकाणी सर्कल बाद होतोय. सर्कल म्हणजेच स्वतःच्याच पायावर स्वतःच कुऱ्हाड मारल्यासारखं. या ठिकाणी अंडरआर्म क्रिकेटमध्ये षटकार ग्राह्य धरला जात नाही. प्रियवर्धन कांबळी म्हणजे पीयू मैदानाच्या आतमध्ये 7 नंबरची जर्सी घातलेला पीयू मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी सौरभ मात्र चांगली गोलंदाजी करतोय. धावसंख्या होते ती 10. दुसरा षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 10. MPH Maruti Prasanna Hardi आयोजित भव्य नाईट अँड राम क्रिकेट स्पर्धा. आजचा आयोजनाचा दुसरा दिवस, गाव मर्यादित गटातील आजचा दुसरा सामना. गोलंदाज सौरभ स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक गोलंदाजी मार्क सज्ज होतोय विपुल. आता मला वाटतं हा चेंडू अवांतर, पंच अवांतर घोषित करतात. डाव्या यष्टीच्या बराच बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करताय. धावसंख्या होते ती 12. धावसंख्या 12. सौरभ गोलंदाजी मार्क पुन्हा एकदा सज्ज होतो. सुंदर चेंडू, चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 13. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 13. सौरभ पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतो. सुंदर चेंडू, सुंदर फटका, straight drive along the carpet, घरंगळत जाणारा चेंडू, चेंडू होतोय सरळ सीमारेखा पार. 4 धावांसाठी धावसंख्या 4 ने भर पडते. धावसंख्या होते ती 17. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना आता मात्र धावसंख्येला आकार आलेला दिसतोय. धावसंख्या होती ती 17. प्रत्येक सामना या ठिकाणी लीग पद्धतीत असल्यामुळे पंचांकडे दाद, पंच अपील फेटाळून लावताय. सुरक्षित चेंडू आहे, धावसंख्येत आहे तिथेच. या ठिकाणी ग्रुप लेवल स्टेज ज्या स्पर्धा असल्यामुळे लीग पद्धत प्रत्येक सामना हा अतिशय महत्वाचा आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केलं जाते. राकेश चेंडू अडवतोय, संघासाठी धावा धोकून जाते. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 18.
धावसंख्या 18 या ठिकाणी. आणि एक विनंती आहे, स्पर्धेमध्ये शूज सर्व संघांना कंपल्सरी आहेत. आता आपण जरा
13, एक परत मिसिट झाला 14 आणि चौकार.
वाईट घेतलेला आहे. आपल्या संघाचा राखीव खेळाडू या ठिकाणी पियू आपला राखीव खेळाडू आहे. 3 अवांतर टाकले होते, 3 अवांतर घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण नंतर मॅच संपल्यानंतर विपुल स्कोअर बुक आपण पाहू शकता. सुंदर चेंडू, सुंदर फटका, हो डायरेक्ट हिट आणि फलंदाज बाद. पीयू सारख्या फलंदाजाला स्वस्तात माघारी धाडलंय. धावसंख्या आहे तिथे धावसंख्या 18. सुंदर चेंडू आहे, धावसंख्येत 1 ने भर पडते, धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते 19. आणि पंच अवांतर घोषित करतात. मला वाटते पंच पायचीत पकडतात. नवीन गोलंदाज ओमकार सोगम नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये. ओमकार स्वतःच पहिलं डावातलं तिसरं षटक. सुंदर चेंडू, चेंडूला सन्मान दिला तर चेंडू ढकलून दिला तर एका धावेसाठी धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 21. धावसंख्या 21. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. ओमकार समोर आता मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडूला खेळवतोय. एक धाव यशस्वीरित्या पूर्ण केली जाते. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 22. तिसरं षटक प्रगती पथावर असताना चालू असणारा सामना साईचरण खांबलवाडी विरुद्ध शिवशक्ती पन्हाळे. दोन्ही शेजारी शेजारी संघामध्ये हा सामना चालू आहे. अतिशय महत्वाची लढत आणि पंच मला वाटते अवांतर घोषित करतायत. धावसंख्या होते 23. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. चेंडू अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 24. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते सलामी आलेला विपुल अजूनही मैदानामध्ये. षटक संपते 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 25.
कोण?
गोलंदाज अनिकेत उर्फ नाना गोलंदाजी मार्फत सज्ज होतोय. आपलं पहिलं डावातलं चौथं षटक, हाणामारीचं षटक या ठिकाणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हो आल्या आल्या या ठिकाणी समाचार. मी मगाशीच पहिल्या दिवसापासून सांगतोय, चेंडू आल्यानंतर लक्ष ठेवायचं आहे. धावसंख्येत 4 ने भर पडते, धावसंख्या होते 29. सर्व संघांना एक नोंद घ्यायची आहे, जर कुठल्याही वरच्या लाईनला जर कुठल्याही वायरला जर चेंडू लागला तर तो चेंडू डेड असणार आहे. त्या क्षणी तिथे चेंडू डेड असणार आहे. वळूया सामन्याकडे, धावसंख्येत 4 ने भर पडते. सुंदर चेंडू, फुल टॉस चेंडू, एवढा चांगला समाचार घेतला तर धावसंख्येत 1 ने भर पडते. चेंडू अडवला जातोय, मागे लाईनमन आहेत, सिंगल चेंडू आहे.
एक बसून होणार.
धावसंख्या होते ती 30.
4 बॉल पुढे घे.
यानंतर होणारा सामना सुपर कोदवली आणि शिवशक्ती पनवेल, म्हणजे एक संघ खेळतोय. सुपर कोदवली आपण कुठेही जायचं नाहीये. यानंतर आपला सामना असणार आहे. नाना गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. हो, वेगवान चेंडू टाकण्याच्या नादामध्ये जर आपण पाहिलं गेलं ना तर प्रत्येक संघामध्ये सर्व गोलंदाज उलटेच पाहायला मिळतात. सरळचा जमाना निघून गेला. आता जर पाहायला गेलं तर सर्व संघामध्ये उलटे गोलंदाज आहेत. कारण मुंबईचं एखादी गोष्ट पूर्वी हे गोलंदाज मुंबईवरून आणले जायचे उलट्या शैलीचे, आणि आपल्या कोकणकरांची एक आवड आहे, मुंबईत जे काही घडतं ते आपल्याकडे होतं. मला वाटते फलंदाज बाद होतो, एखादी फॅशन सुद्धा मुंबईमध्ये झाली की ती लगेच आपल्या गावाकडे येते. तसंच आहे प्रत्येक संघाकडे उलट्या शैलीचे गोलंदाज असतात. या ठिकाणी बातचीत केली जाते. Not out. धावसंख्या होते ती
एक पुन्हा बॅट
32.
दोन बॅट
धावसंख्या 32
वाईट एक ना.
32.
हा बरोबर.
एकही रन आम्ही कमी करणार नाहोत. दोन्ही संघ आपले आहेत, कोणत्याही संघावर अन्याय केला जाणार नाही याची नोंद घ्यायची. सुंदर चेंडू आहे, यॉर्कर लेंथचा चेंडू फलंदाजला बीट करतोय. पंचांकडे appeal appeal, Raj not out. या ठिकाणी not out घोषित करतायत. धावसंख्येत 1 ने वर पडताय. धावसंख्या होती ती 33, 33.
एकूण फुल वाईट आहे बॉल, वाईट आहे. बॉल पुढे की एक बसून द्या.
गोलंदाजी मार्क सज्ज दिसतोय. मला वाटतंय त्या वेष्टीच्या बऱ्याच मैदाना पंच धाव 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 आणि मला वाटतंय विपुलने ठरवून आलंय तुम्ही सगळे आउट व्हा, मी तिथे उभा राहणार आहे. फलंदाज बाद होतोय. पियुष जर आपण आतापर्यंत बघितलं तर तिघांना रनआउट केलं. विपुल धावसंख्येत एक ने भर पडते, अवांतर सरळ 34. नवीन फलंदाज भूषण.
बसवा दोनदा.
अध्यक्ष शैलेश पुजारी यांना भेटायचंय. प्रसाद जाड्यार सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव मिळते. धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती 35. मला वाटते पहिल्या इनिंग मधील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. गोलंदाज नाना गोलंदाजी सज्ज होतोय. ओहो, आणि मला वाटते मोठा फटका, चेंडू जातोय सरळ सीमारेखा बाहेर, सर्कलच्या बाहेर फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय, चेंडू लगेच ताब्यात घ्यायचा आहे. विजयासाठी धावा करायच्या त्या 36. विजयासाठी 36 धावा करायच्या. 24 चेंडू 36 धावा, अंतर जवळ आहे, पार करायचंय. बघूया कोण पार करतोय. साई चरण खांबलवाडी धावा डिफेंड करतोय की शिवशक्ती पन्हाळे धावा जमा करतोय. येणारी वेळच आपल्याला सांगणार आहे. लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. अजून आज आपल्याला बरेच सामने खेळवायचे. गाव मर्यादित गटातील ए आणि बी हा गट पूर्ण खेळवायचा आहे. जर आपण पाहिलं गेलं अजून 9 सामने खेळवायचे, म्हणजेच नक्की 4:30 वाजता घर उघडं ठेवायचंय. आमची मुलं 4:30 वाजता येणार आहेत. माता भगिनी इथून सामना बघून गेलात की घराचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे, तर आज सुद्धा 4:30 नक्की वाजणार आहेत.
अभिजित, जेवायला जाऊया आपण.
जेवायला नको, वडापाव खायला.
नक्की?
स्कोर टाकायला लागतं ना.
हॅलो,
या ठिकाणी गोलंदाज
लिंक आहे कालची आहे ती, काल टाकला ना, तीच आहे लिंक.
आणि या ठिकाणी जी जोडी आहे सौरभ आणि राकेश,
मा कोकण पाठवतो. त्याला सबस्क्राईब केलं असेल तर बरं, डायरेक्ट भेटली असती.
दोन्ही माझे विद्यार्थी या ठिकाणी खेळताना दिसत आहेत. सौरभ आणि राकेश अशी सलामीची जोडी या ठिकाणी पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय.
भूषण
वाईट.
मला वाटते 2 धाव परत डेट चेंडू आहे,
ए नाही नाही
थांबाय सांगितलं होतं.
रेफरी रेफरी
राज तिकडे लक्ष द्यायचंय, काय चाललंय ते बघायचंय.
नाही ए सुमित सुमित
राकेश पेनल्टी आहे, तिथे आपण मध्ये गडबड करायची नाहीये. बघूया. आणि डेट चेंडू असणार आहे, या चेंडूचा निकाल लागत नाहीये कोणाच्याही बाजूने, नाही माझं ना तुझं ना कोणाचंच, म्हणजे कोणावर अन्याय नाही. वळूया सामन्याकडे. स्टार्ट टू मॅच. विजयासाठी 36 धावांचं लक्ष आहे. 24 चेंडू 36 धावा. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःचं पहिलं डावातलं पहिलं षटक. सुंदर चेंडू आहे, फुलटा चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते एक छोटासा क्षेत्ररक्षक चांगलं क्षेत्ररक्षण करताना दिसतोय गोलंदाज भूषण. भूषण एक उलट्या शैलीचा गोलंदाज. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार 4 धावांसाठी. सौरभ मात्र फायर होतोय, चेंडू जातोय 4 धावांसाठी. भूषण या नावावरून आठवलं, राजापूरमध्ये भूषण नावाचा उलट्या शैलीचा गोलंदाज सुरुवातीला आला होता, त्यानं हाहाकार माजवला होता. गौरव आपण बघितलं होतं राजापूरमध्ये भूषण नावाचा गोलंदाज सुरुवातीला आला होता, त्यावेळी त्यानं हाहाकार माजवला. त्यानंतर बरेच गोलंदाज आले होते. तसंच या साईचरण खांबलवाडी संघाचा भूषण बघूया काय करतोय. सौरभ गोलंदाजी मार्कवर फलंदाजी सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, गाचा क्षेत्ररक्षण. माझ्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर टांगा पलटी घोडे परार. चेंडू सीमारेखा पार 4 धावांसाठी. धावसंख्या 8. जर सामना जिंकायचा असेल तर पियू चांगलं क्षेत्ररक्षण महत्वाचं आहे. हा चेंडू अडवता आला असता, तसं काही होत नाहीये. या ठिकाणी आपण थंडीचं सुद्धा प्रमाण बघितलं तर वाढत चाललेलं आहे. सुंदर चेंडू, चेंडू अडवला जातोय. सुंदर चेंडू, चेंडू मला वाटते धाव काही निघत नाही, धावसंख्या आहे. भूषण आता मात्र चांगली गोलंदाजी, फुल टॉस चेंडू, तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघतोय. धावसंख्या देखील वर पडते, धावसंख्या 9. आणि मला वाटतं या ठिकाणी गचाळ क्षेत्ररक्षण, चेंडू डेंगा घालून बाजूला जातोय 2 धावांसाठी. धावसंख्या 2 ने भर पडते. धावसंख्या होते ती 11. एकावर एक 11, बिना गडेच्या मोबदल्यात धावसंख्या झाले ती 11. ओहो, आणि राकेश मात्र गडबड करताना दिसतोय. पहिला धक्का बसतोय राकेशच्या स्वरूपामध्ये.
आणि नवीन गोलंदाज, छोटा पॅकेज बडा धमाका. गोलंदाज नेम सांगायचे मनीष. छोटा पॅकेज बडा धमाका, छोटा मनीष. सुंदर चेंडू, चेंडू शरीराला आदळतोय, चेंडू जातोय, अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या आहे तिथेच 11. दुसरं षटक प्रगती पथावर आहे. उलट्या शैलीचा छोटा गोलंदाज, वेगवान गोलंदाज बुगे किती धावा देतोय. सुंदर चेंडू आहे, फलंदाजाला बुचकाळ्यात टाकतोय, संभ्रमात पडतोय. सौरभला चेंडू काही समजत नाही. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 12. दुसरं षटक प्रगती पथावर असताना विजयासाठी 36 धावा करायच्या. धावसंख्या झाली ती 12. पहिले षटक थोडस महागडं षटक होतं, आता मात्र या ठिकाणी कमबॅक करताना गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडूला ग्लान्स केला तर तेवढ्यात ते धावसंख्येत एक नंबर पडते. चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. एका धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्या होते ती 13. सौरभ स्ट्रायकर एंडला मनीषच्या चेंडूचा सामना करणार. मनीष एक वेगवान गोलंदाज आहे. ओहो, यष्ट्या उद्ध्वस्त, 3 ताड, बॅक टू पॅव्हिलियन. छोटा पॅकेज बडा धमाका, बॅक टू पॅव्हिलियन. सौरभ सारखा फलंदाज या ठिकाणी माघारी धाडण्यामध्ये यशस्वी होतोय. फलंदाज बाद.
दोन आहे का? चार झाले ना?
अनिकेत स्ट्रायकर एंडला अनिकेत, नॉन स्ट्रायकर एंडला ओंकार, अशी जोडी आता मैदानामध्ये. सलामीची जोडी बॅक टू पॅव्हिलियन आहे. या गोलंदाजचं कौतुक करावं तेवढं थोडं. सामन्यामध्ये जान आणलेली आहे, पुन्हा एकदा सामन्यामध्ये कमबॅक केलेली दिसते. सुंदर चेंडू आहे, धावसंख्येत एक ने भर पडत आहे. धावसंख्या होते ती 14.
एक काढायचा.
मला वाटते दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू आहे. या षटकाचा विचार केला तर चांगली गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला मनीषच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. ओहो, आणि बघूया चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडे. षटक संपते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 15, म्हणजे विजयासाठी 12 चेंडू आणि 21 धावा. 12 चेंडू 21 धावा.
दादा हो.
गोलंदाजी मार्क बापरे, वेग अतिशय मला वाटते वेगवान चेंडू टाकण्याचे अवांतर पंच घोषित करतात. या ठिकाणी 12 चेंडू आणि 20 धावा. वेगवान चेंडू टाकण्याच्या नादामध्ये बराच उंच चेंडू टाकला जातोय. गोलंदाज धीरज, धीरज कुठेतरी धीर धरणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी पंचांकडे दाद मागितले आहेत. बघूया पंच विचार विनिमय करतायत, बघूया पंच विचार विनिमय करतायत. या ठिकाणी कोणता निर्णय दिला जातोय. आणि मला वाटते चेंडू सुरक्षित या ठिकाणी यष्टी रक्षकापर्यंत गेलेला दिसतोय. म्हणजे 11 चेंडू आणि 20 धावा असा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या गटातील दुसरा सामना शिवशक्ती पन्हाळे विरुद्ध साईचरण खांबलवाडी असा आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज सुंदर चेंडू आहे, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केला, ते छोटासा क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, धावा रोखून धरतोय. या ठिकाणी कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा तो छोटासा क्षेत्ररक्षक चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी करतोय. त्या क्षेत्ररक्षणासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एवढ्या थंडीमध्ये आपण सर्व स्वेटर घालून बसलोय, तो मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. त्याला पुढे जायचंय. खरोखर चांगला खेळ, त्याचं कौतुक करूया. सामन्याकडे नाना फलंदाजीसाठी सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका, चेंडू जातोय एका धावेसाठी, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. 18 ओमकार, कोणीतरी फायर होणं गरजेचं आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. या ठिकाणी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती 19. एका एका धावेवर समाधान मानावं लागते. एका एका धावेने काही होणार नाहीये. आणि मला वाटते पंच अवांतर घोषित करतायत. धावसंख्येत एक ने भर पडते, अवांतर. धावसंख्या होते ती 20. दुसरं षटक, तिसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 20. हो, सुंदर चेंडू, नानाला का चेंडू समजत नाही, नाना बीट होतोय आणि चेंडू डॉट जातोय. एका एका डॉट चेंडून शिवशक्ती पन्हाळे हा संघ थोडासा संकटात सापडताना दिसतोय. कोणीतरी यातून बाहेर काढायचं असेल तर सौरभ तुझं उभं राहणं गरजेचं होतं, तसं काही तू केलं नव्हतंस आणि संघाला संकटात टाकलं दिसतंय. फुलटॉस चेंडू आणि त्यासाठी चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. षटक संपतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 21, म्हणजे 6 चेंडू आणि 15 धावा. या मैदानाचा विचार केला तर ही धावसंख्या कमी नाही आहे. मॅच फसलेली दिसतंय. 6 चेंडू आणि 15 धावा. नाना 6 चेंडू 15 धावा. गोलंदाज बघूया, 4 फ्रेश गोलंदाज.
या ठिकाणी 6 चेंडू आणि 15 धावा. नाना स्ट्रायकर एंडला, पीयू गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. 6 चेंडू आणि 15 धावा. बापरे, पहिला चेंडू बाहेर, अवांतर या ठिकाणी गच्चा खराब गोलंदाजीचं प्रदूषण या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणजेच 6 चेंडू आणि 13 धावा. धावसंख्या 23. 6 चेंडू आणि 13 धावा असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. यानंतर लगेच होणारा सामना असणार आहे तो सामना क्रमांक या गटातील 3 सुपर कोदवली विरुद्ध शिवशक्ती पन्हाळे. 6 चेंडू आणि 13 धावा. चेंडू क्रश करायचा नाहीये. या ठिकाणी मला आताच पंचांनी सांगितलेलं आहे की साईचरण खांबलवाडी संघाला चेंडू ब्रश केल्याबद्दल पहिली वॉर्निंग असणार आहे. या ठिकाणी चेंडू ब्रश केल्यानंतर 5 धावांचा पेनल्टी असणार आहे. यानंतर लगेच होणार सुपर कोदवली आणि शिवशक्ती पन्हाळे. पण पन्हाळे संघ खेळतोय मैदानामध्ये. डॉट चेंडू, 5 चेंडू आणि 13 धावा असं लक्षण. नाना मला वाटतंय थोडासा शांत दिसतोय. नानाच्या बॅटला तशी काही फटकेबाजी होताना दिसत नाही. नाना शांत खेळ करताना दिसतोय. पीयू गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, फुल टॉस चेंडू, पण म्हणावा तसा फटका नव्हता, जोरकस फटका नव्हता. धावसंख्येत एकने भर पडते. 4 चेंडू आणि 14 धावा, 12 धावा, 4 चेंडू 12 धावा. आणि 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 tick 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 फलंदाज बाद. आणि मला वाटते ओमकार बाद होतोय. नवीन फलंदाज त्याची जागा घेण्यासाठी जातोय. डाव्या हाताचा फलंदाज.
नको राहू दे. हो बाबू.
आणि मला वाटते जो आपण राखीव खेळाडू पाठवला त्यालाच माहित नाही म्हणतोय दादा गीतेश. मोठ्या माणसाला आपण दादाच म्हणतो, नाव आठवलं नाही. गीतेश मैदानामध्ये जाताना दिसतोय. धावसंख्या 25. या ठिकाणी हाणामारी करणं गरजेचं आहे. 2 चेंडू आणि 11 धावा, 2 चेंडू 11 धावा. विशाल लक्ष आहे होतं का बघूया. आणि मला वाटतंय चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एकदा पंच अपील फेटाळून लावतात. 1 चेंडू आणि 10 धावा. या ठिकाणी सामना साईचरण खांबलवाडी संघाकडे झुकलेला दिसतोय. लगेच होणार सामना सुपर कोदवली आणि शिवशक्ती पन्हाळे. कुठेही जायचंय, लगेचच नाणेफेक करून घ्यायचे.
हो हो, सुंदर फटका होता, स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, षटक संपतोय आणि साई चरण खांबलवाडी पहिला सामना विजयी होतोय. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि हरलेल्या संघाचं कौतुक. धन्यवाद. राजेश जड्यार जर कुठे असाल तर जरा पॅव्हलिंग बॉक्स मध्ये यायचं. राजेश जड्यार.